नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार, तर आपण फिरायला चाललो आहे कुठे रे? कडापेला. तर तिकडे एक धबधबा पण आहे आणि एक छोटंसं धरण पण आहे. तर तिथं आपण जाणार आहोत. आपले सगळे इकडचे गावाकडचे मित्र आहेत. तर इकडे कसे एकदम जादू बनून तयार झालेले आहेत. तर हा आहे तेजस, हा आहे अनिकेत, आणि हा आहे निखिल, आणि हा आपला सिद्धेश गायकर.
हॅलो गाईज, आणि हा दरवेळी दरवेळी उशीर करणारा माणूस.
आणि हे दरवेळी लेट येणार. आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. तर आपल्याकडे तीन बाईक आहेत. तर आता आपण अजितला पुढे पिक करायचा वडगावला. तर वडगाव मार्गे आपल्याला जायचं. आणि पाऊस पण थोडा थोडा आहे. तर आपला गोरेगावचा तलाव तुम्ही बघू शकता कसा एकदम भरलेला आहे एकदम, आणि वातावरण एकदम मस्त असं एकदम झालेलं आहे. आणि खूप दिवसानंतर आमच्या मित्रांचा फिरायचा प्लॅन झालेला आहे. सगळे मुंबईवरनं काल आलेले आहेत सुट्टीनिमित्त. आता आपण चाललोय कडापेला. तर आता आपण चाललोय हा गोरेगावच्या धरणाच्या रोडनी. तर हा रोड जातो पुढे वडगावला, पुढे ढालघर फाट्यावरनं पण निघतो, एक साने गुरुजीच्या इकडनं पण निघतो. आता आपण बघूया कुठनं जायचं आपल्याला, सोयीस्कर पडेल त्या रस्त्याने जायचा. आणि इकडनं जास्त ट्रॅफिक पण नसते. आणि पुढे आता हे बघा, हा धरणाच्या साईडची घर आहे ती. इथे जास्त पाऊस असला की पाणी पण येतं पूर्ण, हे सगळं पाण्याखाली जातं हे सगळं. आणि इथं गोरेगावचं पुढे स्मशानभूमी पण आहे. स्मशानभूमीच्या पुढे आपलं धरण आहे. आणि सगळं वातावरण बघू शकता एकदम फुललेलं आहे, एकदम हिरवगार. जादू दादावाले घेऊन आलेले आहेत आणि आम्हाला साठ रुपये प्राइस सांगितली. आणि हे आमचं गोरेगावचं स्मशानभूमी वैकुंठधाम.
इथून दाखवूसाठी
हा, आता हे आपलं धरण आलेलं आहे. आता इकडनं एक लेफ्टला छोटासा एक फाटा फुटतो, इकडनं एक रोड आहे. आता इकडनं हे धरण आपलं छोटस आहे.
छोटस नाही, खूप माणसं
हे बघा, हे धरण आपलं खूप पाणी एकदम आलेलं आहे.
चालू.
हे असं एकदम धरणाचं एकदम रौद्ररूप. खूप पाऊस झाल्यामुळे एकदम ओव्हरफ्लो झाला.
धरण.
रूपसाठी.
तर हे आपलं धरण, हे पहिलं जुनं दिसतं, पुढे दिसतंय ना, हे जुनं होतं. हे नंतर मग हा पुढचावाला नवीन बांधला. आणि हे त्याचं पाठचं बॅकवॉटर आणि पुढे आपली ही खाडी गोरेगावची, ती पुढे आंब्यातला वगैरे मिळते. आणि इथे आपलं गोरेगावचं पाणी शुद्धीकरण, जे धरणाचं पाणी आपल्याला भेटतं प्यायला इथे.
हा हा ग्राउंड आहे इथे,
आणि हा ग्राउंड,
हिरवागार झालेला आहे. इथे उन्हाळी क्रिकेट स्पर्धा होतात,
हा इथं उन्हाळी स्प- क्रिकेट स्पर्धा भरल्या जातात इथे.
भव्य क्रिकेट स्पर्धा,
आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे गोरेगावचं पाणी शुद्धीकरण केलं, हे पाणी पुरवठा इकडनं होतो गोरेगावला आणि पाणी शुद्धीकरण पण इकडं.
पाणी पुरवठा.
बघा एकदम सीन एकदम मस्त झालेला आहे, एकदम ढग डोंगरावरती उतरलेले आहेत. ह्या गोष्टी तुम्हाला कोकणातच जास्त करून पाहायला भेटतील पावसाळ्याच्या.
आणि हे खड्डे पण तुम्हाला कोकणातच भेटतील.
खड्डे पण तुम्हाला कोकणातच जास्त भेटतात हे बघायला. बाकी तुम्ही कुठे गेले तर हे खड्डे तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही आता जर मुंबई गोवा हायवेने आलात, सेम हीच परिस्थिती झालेली आहे. सगळी आता भात शेती झालेली आहे लोकांची. हे तर गवत आहे, हे भात नाही. पूर्ण परिसर हिरवागार झालेला आहे. इथपर्यंत नजर जाते सगळीकडे हिरवच हिरवं आहे. तर आता आपण वडगाव गावाच्या इथं पोहोचलोय, जिथे आपला मित्र अजित राहतो. आणि हा सरळ रस्ता जातो साने गुरुजी स्मारक, जिथे की साने गुरुजींचं स्मारक आहे.
आणि आपला एक मित्र त्याला आणायला गेलेला अजितला, तो अजून आलेला नाहीये.
पुन्हा जाऊया ना. तर अशा प्रकारे आपला अजित आलेला आहे. त्याला सिद्धेश नेहमीप्रमाणे लेट.
नेहमीप्रमाणे लेट.
आणि काय घातलं त्यांनी पोरींसारखं
हा काय झॅबरा झॅबरा
बघा यांनी पण.
शंभर रुपये तुझे काय नाही, चांगले तेवढे फक्त आण.
तर आपण इथं आलोय वडगाव कोंड आणि ही भात शेती.
ही शेती आहे
इकडनं जवळून एकदम एकदम हिरवागार परिसर.
आणि हा पुढचा जो मुलगा आहे याचा या वर्षी लग्न आहे. आता तो तोंड बघून घ्या, नंतर तो आपल्याला दिसणार नाही ब्लॉग मध्ये कधी.
वडगाव कोंड हे गाव.
त्या म्हटलं आता आता म्हटलं ह्या मुलाचं लग्न आहे, आता परत.
ए ब्लॉग.
हायकर माझ्या, हा अजित आपला कल्याणवरून खास आलाय आपल्या शब्दाखातर.
ब्लॉग मध्ये दिसणार नाही.
अशा प्रकारे आपण आता ढालघर फाट्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. तर आपला लेफ्ट घेऊन माणगावच्या साईडला जायचा, राईट जातो तो गोवा, आणि हा सरळ नवीन आता हा ही कमानी झालेली आहे
किल्ले रायगड.
रायगडला जायचा रस्ता.
हा
तर आपण लेफ्ट घेऊन आता माणगावच्या दिशेने निघालोय. हा माणगाव आपला स्टार्ट झालेला आता इकडनं. आपण ब्रिज वरती पोहोचलो आहोत माणगावच्या,
दोन मिनिटं थांबे, मित्र पेट्रोल भरून येत आहेत.
आणि पाठी आपल्या सिद्ध आणि अजित पेट्रोल भरून येतात. तोपर्यंत आपण ब्रिजचे थोडं बघूया,
मला
व्ह्यू दाखवतो. ते पुढे दिसतोय तो रेल्वेचा ब्रिज आहे
काय आलं बोल.
आणि नदीला खूप सारं पाणी आलेलं आहे.
ते लोक टाकतात येत आहेत.
तर काका तिथं मासे गलाच्या साह्याने मासे काढतात. तर मध्ये आपल्याला खूप पाऊस लागलेला, तर आता आपण निजामपूर रोडला आता पोहोचूया. तर आम्ही या कालव्याच्या रोडने आलेलो, जो की माणगावच्या माणगाव ब्रिजच्या अलीकडे एक राईट फाटा फुटतो आणि इकडनं ट्रॅफिक पण नसतं. तर आम्ही या रोडने आलेलो. तर आपल्याला इकडनं पुढे निजामपूर रोड लागलेला आहे. तर आता इकडनं आपला राईट घेऊन निजामपूर रोड, निजामपूर साईडला जायचं आहे. लेफ्ट घेतला की आपण माणगाव एस टी स्टँडला पोहोचतो. हा आपल्याला राईट घ्यायचा आहे. हा इकडे माणगाव एस टी स्टँड,
थांबले नाही का इथे? चल चल चल.
इकडनं आपण आलो, जो कालव्याचा रोड हा,
आता हा पुणे रोड आहे.
आणि हा आपला माणगाव पुणे रोड. इकडनं आपला पुणे असेल एक शंभर एक किलोमीटर असेल. आणि इकडनं आपल्याला ताम्हिणी घाट लागतं, जे की आता पावसाळ्यामध्ये खूप फेमस आहे.
फ्युचर मध्ये आपण ती पण ट्रिप काढू पाहिजे.
हा, आमचा प्लॅन होईलच तिकडे पण जायचा. आम्ही सुरुवातीला पावसाळ्यात जाण्याचा टाळतो, कारण की तुम्ही आता खूप ऍक्सिडेंट बघितले असाल की कोण वाहून जाते, कारण की सुरुवातीला पाऊस खूप असतो, दरड वगैरे कोसळतात. त्याच्यामुळे आम्हाला या गोष्टींचा गोष्टींची माहिती असल्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी अवॉइड करतो. म्हणून आम्ही आता पाऊस कमी, आता ओसरलाय पाऊस थोडा थोडा, म्हणून आम्ही आता फिरायची सुरुवात केलेली आहे. या गोष्टी तुम्ही पण लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घ्या आणि मग फिरायला निघा.
हे माणगावचं अमित कॉम्प्लेक्स. आणि आता बायपास इकडनंच निघणार आहे बाहेरनं, जो की मुंबई गोवा हायवे आपला आता नवीन काम चाललंय, त्याचा बायपास इकडनं निघणार आहे. तर आता आपल्या इथे पेट्रोल भरून झालेलं आहे, तर आपण निजामपूरच्या दिशेने निघालेलो आहोत.
दोन मिनिटामध्ये आपण निजामपूरमध्ये एंटर करू.
तर आपण निजामपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. तर हे निजामपूर सिटी, सिटी म्हणजे एक छोटं गावच आहे.
मगाशी तू चुकलो ते सांग,
हा
मगाशी तू चुकलो होतोस ते सांग, चुकलो ते सांग.
काय ते कधी?
निजामपूरच्या अलीकडेच गाव आहे.
हा, निजामपूरच्या पुढे आपल्याला जायचं आहे कडापेला. मगाशी मी चुकून अलीकडे बोललेलो, पण आपल्या माणगावच्या दिशेने पुढे आहे ते कडापे, निजामपूरच्या पुढे. हे निजामपूरचं मार्केट आहे सगळं.
भूक लागली रे. हे बघ गाडी बघून तुम्ही आता लोक काय फालतूगिरी आहे तुमची. हा
आपण इथे कडापेला पोहोचलेलो आहोत, कडापे फाट्यावरती. जर तुम्ही माणगावरनं याल तर तुम्हाला माणगावरनं राईट घ्यायचा आहे आणि पुण्याच्या दिशेकडनं आलात तर तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. आणि पुढे तुम्हाला दाखवतो. आपण श्री बापूजी बुवा श्री कालकाई देवस्थान इथे आलेलो आहोत. तर आपण इथे दर्शन घेऊया आणि नंतर मग आपल्याला जिथे जायचं आहे, जे Hidden Gem आहे इकडचं, तर आपण दर्शन घेऊन तिकडे जाणार आहोत. तर हे आहे इकडचं मंदिर, ते पार्किंगची व्यवस्था वगैरे आहे सगळं.
तर आहे इथल्या देवस्थानाचा मागील परिसर. तर इथं आमचं फोटोशूट चाललेलं आहे तेजचा निखिलचा. एकदम प्रसन्नदायी वातावरण आहे इथं. पुढे जायचं आपल्याला थोडं. हम्म कडापे फाट्यावरनं आलो ना सरळ की आपल्याला लेफ्टला जायचंय. लेफ्टला आपला ही पडलेला तुम्हाला ही वास्तू दिसेल आणि पुढे आपण देवस्थान आहे जिथं की आपण पहिले दर्शन घेतलं. पहिलं आम्हाला दर्शन घ्यायला जायचं होतं म्हणून आम्ही पुढे गेलो. तर आपण आपल्या Hidden Gem आहे त्या आता तिकडे चाललो होतो. तर हा खरोखर हिडनच आहे, आम्हाला काय भेटत नव्हता.
चला बाय बाय.
तर हा कच्चा रस्ता आहे आणि आपली ऑफ रोडिंग थोडी चालू झालेली आहे.
या गावाची लोकसंख्या दोन हजार झाली तरी पण दोन हजार एक पासून या गावाचा रस्ता झालेला नाहीये.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
तर इथं आल्यावर हे असं तुम्हाला कमान लागेल,
हा
ते कमानीच्या पुढे आपल्याला जायचंय.
अरे कुठं जायचं, आतमध्ये गाव चालू झाला.
Hidden Gem काय भेटत नाही, हिडनच राहिला आम्हाला अजून. <laughs> एवढं हिडन आम्हाला वाटलं नव्हतं.
हा भेटला भेटला.
नाही रे, आज आम्ही घनदाट जंगलात पोचलोय.
यायला प्राणी तर सगळीकडे भाऊ.
हे बघ एकदम घनदाट जंगल आणि आम्हाला काय स्पॉट भेटन असं झालंय.
मिनी अमेझॉन.
मिनी अमेझॉन इथला पोचलेलो आहोत. तर ही अशी तुटलेली बिल्डिंग आहे. तर इथं अशा गाड्या लागलेल्या असतात. तर तुम्हाला तो आम्ही ले जो राईट टर्न दाखवलेला, लेफ्ट टर्न, तिकडनं थोडं पुढे येऊन तुम्हाला परत एक राईट लागेल आणि ही अशी बिल्डिंग दिसेल तुटलेली. आणि मग इकडनं तुम्हाला एक कच्चा रस्ता, मग इकडनं आपल्याला जायचं.
पाय मोडला तर मग बोलू नको दुसरा. दुसरा पाय मोडला तर बोलू नको.
तर Hidden Gem आम्हाला भेटलेला आहे.
भेटेल की नाही माहिती नाही.
आता तो काही हिडन राहिला ना आमच्यासाठी.
ऐकलं तो
आणि तो रील स्टार ज्याची आम्ही रील बघून आलेलो तो पंधरा सेकंदात पोहोचलेला.
तो विमान
पण हे पंधरा सेकंदात का आपण पोचत नाही इथं.
आपण लोक इथे चाललो.
गाडी
आणि इथं आपण फक्त अपंग माणसानंच फक्त गाडी पुढे नेण्यास परवानगी आहे.
आमचा रायडर चाललाय एकटा.
अरे थांबला तो.
हा पण रोड नाही आहे आणि परत स्कॅम झालाय आमच्यासोबत.
हा मुंबई बाबा हायवे दिसतोय.
किती लांब आहे तो. अबे काय यार.
आत्ता आम्हाला कुठे माणसं दिसायला लागले ह्या रस्त्याला, म्हणजे आम्ही आता पोहोचलोय बरोबर रस्त्याने. पुढे गाड्या पण आहेत बघ, आवाज येते. अशा प्रकारे आपल्याला हा कोंडी जो हिडन प्लेस आहे तो आपल्याला भेटला आहे. तर हे तुम्हाला असं तुटलेली घरं दिसतील आणि हा पायऱ्या अशा खालती लाद्या लावलेला रोड दिसेल आणि पायरी पण लागेल. आणि पुढे आपल्याला जो कोंडी म्हणून हिडन प्लेस आहे आता आलेला आहे. तर आपण पोहोचलो तिथे आणि हा एकदम रस्ता एकदम बघाल ना एकदम भयानक आहे. सगळे आपले पार्टनर फंटर आलेले आहेत, निखिल, तेजस, सिद्धेश, पुढं अनिकेत आहे, अजित आहे. तर बघा हा असा रस्ता आहे पायऱ्यांचा
लय लांब आहे काय काय माहिती आपण कुठे
आणि याचा पाय फ्रॅक्चर असल्यामुळे याला चालण्याचा प्रॉब्लेम येते. तू पाठीच राहा, ऑपरेशन पाय नको, जामच आहे.
फ्रॅक्चर ना, ऑपरेशन झालंय, ऑपरेशन झालंय. जांगे आहे काय?
येशील काय? तर इकडनं परत खालती जायचं आहे. तर खालती ते थोडासा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरती आपल्याला जायचं आहे, त्यासाठी आपण खास आलेलो होतो. आणि इथं सिद्धेशचा स्ट्रगल चालू झालेला आहे. त्या पायाच्या ऑपरेशनमुळे त्याला चालता येत नाहीये. आता आपण पोहोचतोय आपल्या डेस्टिनेशनला लवकरच. एकदम असं या जंगलातनं जायला लागतंय, एकदम आवड रस्ता आहे आणि आजूबाजूने झाडं आहेत. तर या याच्यातून येताना जरा आपली काळजी घ्या, काही काटे वगैरे लागणार नाही याची. आणि हा सुंदर असा दृश्य ज्याच्यासाठी आपण एवढं स्ट्रगल केलं यायला आणि खूप टायमानंतर आपल्याला हा डेस्टिनेशन भेटलेला आहे.
आले तुफान किती जितना सोडली.
आणि इथं रस्ता गुळगुळीत आहे, त्याच्यामुळे एकदम स्लो या. आणि याच त्या पायऱ्या, मस्त असं लोकेशन आहे, नक्की विजिट करा. एक नंबर प्लेस.
एक नंबर असा दृश्य.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
घे. जर तुम्हाला चांगली पोहणी असेल तरच अशी उडी टाका, नाही तर डायरेक्ट टाकू नका. बघा एकदम असं आम्हाला एकदम मजा येते आता. हा असा व्ह्यू, अशा खालती पायऱ्या आहेत. पोरं मस्त की आता एन्जॉय करतायत. आता अनिकेत तिथं बसला एकदम, आणि आता तेजस उडी मारतोय.
हे केवढा खोल आहे त्याच्या? हा.
अरे लांब नाही जाऊ तिकडे.
हा, जड पाहिजे.
घे. एकदम आम्हाला एकदम वर्थ it वाटलेलं आहे. आणि हा प्लेस तुम्ही बघू शकता आणि आपली पोरं पण एकदम एन्जॉय करतायत. आपल्या इथे पोहून झालेलं आहे आणि मजा मस्ती करून झालेली आहे. तर आता आपण ब्लॉग एंड करत आहोत. तर आपल्या मित्रांना विचारूया की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता.
एकदम भारी आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.